नमस्कार. B L W news Nanded याच्या चौथ्या वर्धापना दिन निमित्त महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या हार्दिक शुभेच्छा. बी एल डब्ल्यू न्यूज हे मराठवाड्यातील अतिशय अग्रग अग्रेसर आणि उत्कृष्ट न्यूज चॅनल असून या चॅनलच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील सर्वसामान्य शिक्षकांचा, शोषित लोकांचा आवाज या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात उठवला आहे. या चॅनलच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळालेला आहे. या बी एल डब्ल्यू चॅनलचे प्रमुख प्राध्यापक आनंद कर्णे आणि शीतल महाजन यांनी जो समाजासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून या न्यूज चॅनलची स्थापना केलेली आहे. या चॅनेलला आमच्या कृती समितीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.